हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज पहिला उपवास आहे, म्हणजेच आजपासून घट बसणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि आता आता वाजले तर 8:15, 8:45 वाजले. तर आज माझा अजून घट बसवायचा राहिले, आत्तापर्यंत माझं काम गेले. तर आता मला घट बसवायचा आहे. तर त्याआधी म्हणलं की तुम्हाला शुभेच्छा देऊ पहिल्यांदा. तर आतापासून व्हिडिओ स्टार्ट केलेले आहे. तर चला मग माझ्या कामाला लागते, मला आधीच उशीर झाला खूप. आई राजा उद उदयडेश्वरीचा उद उद बोल भवानी माता की जय. तर आज मी व्हिडिओची सुरुवात देवीचा गजर करूनच सुरुवात केलेली आहे, कारण देवीचे घट बसलेत. प्रत्येक घरोघरी देवीच्या स्वागताची तयारी चालू झाली असेलच प्रत्येकाच्या घरात, तशीच आमच्या पण घरात चालू आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं हळदीचं लेपन करणार आहे आणि आपल्या पूर्ण दरवाजावर स्वस्तिक वगैरे कुंकानं काढणार आहे, कारण देवीचं स्वागत जोरातच करायला पाहिजे. तर तिच्यावरच सगळं विश्व उभं आहे सध्या, <clears throat> त्यामुळे तिचं स्वागत जोरातच व्हायला पाहिजे. तर असो, आता इथं माझी देवीच्या स्थापनेची तयारी चालू आहे. तर सर्वात अगोदर सगळ्या घरामध्ये मी गोमूत्र शिंपडून घेतलं. तर आमच्या इकडं देवीची स्थापना जी असते ना, तर सगळे एकदम सोवळ्यातच असायला पाहिजे. तर पहिल्या दिवशी मी पूर्ण सोवळंच घातले अंगावर, म्हणजेच आपली साडी वगैरे बिनधुलेलीच घातली मी पहिल्या दिवशी घट वगैरे घालताना. गेल्या वर्षी तर पूर्ण 9 दिवसाच्या 9 साड्या घालूनच मी देवीची माळ वगैरे घातली होती. पण ह्यावर्षी ते व्हिडिओ नाही टाकणार, कारण डबल डबल व्हिडिओ आल्यासारखे वाटतात. त्यामुळे मी ह्यावर्षी साड्या काही घालणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी म्हणून मी साड्या नव्हती घालत, पण म्हणलं सगळ्या बायकांबरोबर आपण पण थोडं वेगळं करावं काहीतरी असं मला वाटत होतं. त्यामुळे मी गेल्या वर्षी करत होते थोडंसं वेगळं, पण ह्या वर्षी सारखं साड्या बदलायचं, काढायचं, ठेवायचं कपाटातल्या, मला पण खूप कंटाळा येतो. सारखं साड्या बदलायला नको वाटतं. त्यामुळे मी ह्या वर्षी जे कलर आहे ते साड्या नाही नेसणार यावर्षी. मला खूप कंटाळा येतो साडीचा. तर पहिल्या दिवशी पिवळा कलर होता, पण मला पिवळा कलरची साडी माझी वरी नव्हती, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या सोवळ्यात सगळं धुणं असतं, म्हणजेच कपडे सगळे सोवळ्यात असतात. तर ते बोचके बांधून वरी माळ्यावर ठेवले होते, त्यामुळे पिवळी साडी काय माझी वरी नव्हती. 2-3 पिवळ्या साड्या आहेत, पण वरी एक पण साडी नव्हती, त्यामुळे मला ही केशरी साडी घालावी लागली. तर असं आता जमलं तर मी नवीन म्हणजे वेगवेगळ्या साड्या घालायचा प्रयत्न करेन, नाही जमलं तर आहे त्याच साड्यावर मी गटाला माळ वगैरे घालणार आहे आपल्या. तर असं आता इथे देवीची तयारी चालू आहे आणि देवीचं पहिल्या दिवशी सगळे जे देव आहेत तर ते दह्या दुधाने धुवायचे असतात पहिल्या दिवशी, आणि नंतर मग डायरेक्ट शेवटच्या दिवशीच दही आणि दुधाने धुवूनच नंतर देव उचलायचे असतात. तोपर्यंत आमचे देव उचलायचे नसतात. प्रत्येक गावामध्ये पद्धत वेगवेगळी असते, कारण दुसऱ्या गावामध्ये म्हणजे देवपूजा करत असतील नसतील मला काय माहीत नाही, पण आमच्या इकडे तर करत नाहीत देवपूजा. असं म्हणतात की दुसऱ्या देवी फक्त 9 दिवस बसलेली असते, तर देवी एकटी फक्त 9 दिवस बसलेली असते, बाकीचे देव नसतात बसलेले, त्यामुळे त्यांची देवपूजा केली तरी चालतं असं म्हणतात.
पण आमच्या इकडं तसं नाही, सगळेच देवांना तसंच ठेवतात पानावर. आज पहिला दिवस आहे तर नागवेलीचे जे पानं असतात तर त्या पानावर देवीला सगळे देव बसवायचे असतात. आणि देवीचा घट जो आहे तर तो चाफ्याच्या पानावर बसवलेला असतो. म्हणजेच गावात आमच्यात गुरुमामा ते काय म्हणतात त्याला, पत्तरवाळी देतात गुरुमामा, आणि त्यांच्या पत्तरवाळी आणायची आणि त्यावर आपले चाफ्याचे जे पानं असतात तर ते ठेवायचे आणि नंतर घट बसवायचा. तर घट वर्षाला काकूच बसवून देतात मला. धान्य कोण 5 धान्य वापरतं, कोण 7 वापरतं, कोण 11, जेवढे धान्य भेटतील तेवढ्या हिशोबामध्ये धान्य टाकून आपला घट बसवायचा असतो. तर आमच्यात जास्त करून काकू वर्षाला गव्हाचाच वापर करतात. तर इथे बघा आमचा घट वगैरे सगळा घालून झालेला आहे. आणि देवीची तयारी इतकी जोरात असते ना प्रत्येक गावामध्ये. दांड्याचा खेळ म्हणा, डान्सचा खेळ म्हणा, काही पण देवीचा मोठ्या प्रमाणात गजर करतात. तसं आता आमच्या गावात काही होत नाही. तसं आमच्या गावात फक्त सकाळ संध्याकाळ आरती होते बस, दुसरं काहीच होत नाही. खेळ वगैरे कोणीच काही घेत नाही. खेडेगाव असल्यामुळे जास्त तरी आता खेडेगावातसुद्धा खूप बदल होत आहेत प्रत्येक गावामध्ये, पण आमचं गाव अजून आहे त्याच जागेवर आहे सध्या. नवं जुनं काहीच होत नाही ते. तर असो आता जाऊ द्या, प्रत्येक गावाचे प्रत्येक परंपरा असते. तर इथे आता आम्ही देवीचा घट वगैरे बसवून घेतला आणि बाकीचे देव त्याच्याच कडेने पूर्ण म्हणजे घटाच्याच कडेने सगळे पानावर देव ठेवलेत. सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करायची असते, तर गणपती मी अगोदर पुरी मांडला आणि नंतर बाकीचे अन्नपूर्णा देवी म्हणजे तुळजापूरची आई आणि येडेश्वरी देवी तिघीच्या देव्या ठेवल्या समोर आणि मग पाठीमागे घट ठेवला आणि माळ वगैरे घालून ठेवली. आणि येडेश्वरी देवीचा आणि अंबाबाई देवीचा तर दोन्ही पाठीमागे मी फोटो वगैरे ठेवलेले आहेत.
घटस्थापना ते करणी हो, मूलमंत्र जप करणी हो, ती रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू आईचे पूजन करीती हो. उद बोला उद बोला अंबाबाई माऊलीचा हो, येडाबाई माऊलीचा हो, आनंद खेळशी माय.
तर इथं माझी देवीची आरती वगैरे सगळी होत आलेलीच आहे. थोडीशी आरती मला खरं तर मी तिथला पण आवाज बंद केला होता, पण मला देवीची कोणती आरती करताय तर थोडीशी झलक दाखवावी आरतीची, त्यामुळे मी थोडीशी झलक आरती दाखवण्यासाठी तिथला आवाज ठेवला होता मी. तर आम्ही देवीची आरती ती म्हणतो सकाळी. 2 टाईम आरती नाही करत मी, कारण संध्याकाळी मंदिरात जात असते आरतीला आणि सकाळी घरीच आरती करत असते देवीची, माळ वगैरे घातल्याच्या नंतर. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझी पूजा वगैरे कशी वाटली, तर थोडासा डेकोरेशन देवासाठी देवापाशी केले मी, फक्त 2 माळा वगैरे अडकवल्यात, बाकी जास्त काही केलं नाही. तरी इथं आज माझी बरेच दिवस झाले मी थ्रेडिंग केली नव्हती, म्हणजे 2-3 वर्ष झालं मी थ्रेडिंग केली नव्हती. तर आज मला जास्तच वाढलेलं वाटत होतं, त्यामुळे थ्रेडिंग करायला चालू आहे. मला थ्रेडिंग करायला पहिलंच खूप भीती वाटते. तर बघा माझी थ्रेडिंग कशी वाटते.
माझी थ्रेडिंग केली आहे आत्ता, मला खरंच खूप त्रास व्हायला लागला आहे. थ्रेडिंग छान झाली का? बारीक झाली का जरा? छान झाले. मी ना थ्रेडिंग सहसा कधीच करत नाही. मला लहानपणापासून आतापर्यंत जसं कळतंय तसं आता ही माझी जी थ्रेडिंग आहे ना ती तिसरी वेळेस आहे, फक्त तिसरी वेळेस थ्रेडिंग आहे. फर्स्ट टाईम मी थ्रेडिंग केली होती, मला वाटते आमच्या भावाचं का बहिणीचं कोणाचं तरी लग्न होतं, तर तेव्हा मी थ्रेडिंग केली होती. तर बघा माझं थ्रेडिंग कशी झाली आहे. मी म्हणजे मला वाटते 3 वर्षातून आत्ता थ्रेडिंग केली आहे मी. 3 वर्ष झालं मी थ्रेडिंग केली नव्हती, आत्ता थ्रेडिंग केली आहे. मी जास्त करून थ्रेडिंग करत नाही, कारण मला खूप भीती वाटते थ्रेडिंग करताना, खरंच इतकी भीती वाटते ना, मला नको वाटतं. मी पार्लरमध्ये तर आयुष्यात कधी पाऊल टाकला नाही आजपर्यंत, कधीच नाही. फक्त एकदा गेले होते मी पार्लरमध्ये, तरी मी फक्त थ्रेडिंगसाठी गेले होते. तर ते पण मला वाटतं आमच्या छोट्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा पहिल्यांदा फर्स्ट टाईम गेले होते मी थ्रेडिंग करायला. ती पण वहिनीनं बळबळ नेलं होतं, म्हणजे चला ताई तुम्ही कधीच थ्रेडिंग वगैरे काही करत नाही, चला म्हणून बळं नेलं होतं मला तेव्हा. तर फर्स्ट टाईम तेव्हा. तर तिच्या लग्नाला आता कंप्लीट मला वाटते 8-9 वर्ष झाले असतील, 7-8 वर्ष झाले असतील तिच्या लग्नाला. तर तेव्हापासून जी नव्हती ती आत्ता शिवानी 10वी झाल्याच्यानंतर शिवानीनं थ्रेडिंग म्हणजे पार्लरचा कोर्स केला आहे लातूरला जाऊन. तर तेव्हा एक फर्स्ट टाईम केली होती आणि तेव्हापासून आता 3 वर्ष झालं आता आता थ्रेडिंग केली आहे मी. मला खरंच खूप भीती वाटते, मला नको वाटतं थ्रेडिंग करायची, पण आज जरा जास्तच वाढलेली वाटत होती म्हणून आज केली आहे थ्रेडिंग मी. तर कशी वाटते तुम्हाला, बारीक केली आहे का जरा तिनं? मला तर बरी वाटायला लागली, जास्त मोठी पण नाही चांगली वाटत, लहानच छान वाटते. तर असो आता जाऊ द्या, 3 वर्षातून केली आहे त्यामुळे आज जरा त्रास होते, सारखं नको वाटतं थ्रेडिंग करायला, मला आवडत नाही त्यामुळे. तर असं सेल्फीनं मोबाईल धरला ना तर माझा ना सारखा हलतो मोबाईल, त्यामुळे व्यवस्थित धरता येत नाही. तर चला आज मी सकाळी नवरत्नाची पूजा कशी केली, काय केली, पहिला दिवस कसा होता, काय होता, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मला ते कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आज पहिला दिवस होता, आजपासून माझा उपवास चालू झाला, म्हणजे 9 दिवसाचा उपवास असतो माझा पण. तर सकाळी आज फक्त भगर केली होती, कारण आज पूजा वगैरे मांडली त्यामुळे खूप उशीर झाला होता, त्यामुळे फक्त भगर केली होती आज मी.
तर दुपारी तर आज म्हणजे आज किती वाजता सगळं काम वगैरे झाल्यावर फराळ केल्यावर मी 12-1 वाजता झोपले. ती मग 4 वाजता उठले. मग शिवानी गेली तिच्या मैत्रिणीची थ्रेडिंग करायला. शिवानी थ्रेडिंगला 30 रुपये घेते. आता पैसे वाढले असेल नसतील मला माहीत नाही, पण शिवानी 30 रुपये घेते. मला म्हणते, मम्मी तू पण मला 30 रुपये द्यायला पाहिजे. तर आता घरातल्या घरात मला तिला 30 रुपये द्यावं लागणार आहे ते. तर असं आता जाऊ द्या. मला आता पण इच्छा नव्हती करायची, करणारच नव्हते, पण ती माझी मला व्यवस्थित वाटत नव्हतं त्यामुळे केली. पण मला खूप त्रास झाला, खरंच त्रास झाला. तर असं आता जाऊ द्या, द्यावं लागेल तिला पण लागतात कशाला पण पैसे. तिला उद्या जायचं आहे कॉलेजला आणि तसं पण कॉलेज जाताना ना तिकिटाला वगैरे तिला पैसे द्यावेच लागतात, तर ते नाही मापात धरत, तर तिला फक्त थ्रेडिंगचे पैसे सेपरेट पाहिजे. तर असं आता जाऊ द्या, बाहेर गेले गेले असं तर मला द्यावंच लागलं असतं पैसे. तर हे बघा, मी बांगड्या पण बदललेत आता. हे बघा, बांगड्या पण बदललेत मी. हे बघा, बांगड्या पण बदलाव्या लागतात हातातल्या सगळं काढल्याच्या नंतर. बदलताना काही तुम्हाला दाखवलं नव्हते. तर कशा वाटायल्यात बघा ना, किती छान आहेत. आमच्या आईनं दिल्या होत्या, तर आता घातल्यात मी फर्स्ट टाईम दिल्यापासून. अजून एक एक आहे लाल बांगडी, पण ती नाही घातली, तीन तीनच घातली. ती पण लाल घातली असते जास्तच, म्हणजे जास्त असं बचबच वाटलं असतं, म्हणून तीन तीनच घातली. तर चला माझ्या व्हिडिओचा एंड करते. अजून जर काही वाढवायचं म्हणलं तर व्हिडिओ मोठा होईल, त्यासाठी श्री स्वामी समर्थ. बाय.